नमस्कार. निरूपाच्या घरात खूपच गोंधळ माजलेला असतो. सुधाकरराव मोठ्याने बोलतात, अरे थांबा, काय चाललंय तुमचं? अरे कशाला एवढ्या मोठमोठ्याने ओरडताय, जरा शांततेने घ्या ना प्लीज. तुमच्या या सर्व गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. देविकाचं वागणं तर खूपच चुकीचं आहेच, पण तुम्ही जे वागताय ना ते खूप चुकीचं वागताय. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका म्हणते, बाबा माझं वागणं चुकीचं आहे? माझं? बाबा काय चुकलं माझं? मी फक्त आणि फक्त या लोकांना फसवलं म्हणून तुम्ही माझ्याशी असं बोलताय. बाबा मग मी काय करू? माझं पंकजवरती प्रेम होतं, मला पंकजसोबत राहायचं होतं, पण कितीही काही झालं तरीसुद्धा आई माझं पंकजशी सहजासहजी लग्न होऊ देणार नव्हत्या आणि म्हणूनच मी हे सर्व नाटक केलं. तर बाबा तुम्ही असं म्हणताय? तेव्हा लगेच सत्या बोलतोय, ए देविका, ही तुझी नाटकं आहेत ना ती सर्व बंद कर, कारण तुझ्या या नाटकांना कोणीच भुलणार नाही. देविका, आता तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस आणि तुला यासाठी कोणीही माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका लगेच मोठ्याने बोलते, एक सांगू का, माझं चुकलंही असेल कदाचित, पण कुणीतरी जरा तरी माझा विचार करा. मी जे काही केलं ना ते फक्त आणि फक्त पंकजच्या प्रेमापोटी केलं. तेव्हा मीरा बोलते, हेच तर तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय, तुझं पंकजवरती प्रेम आहे हे आम्हाला दिसतंय, पण ते पंकजला दिसतंय का याचा कधी विचार केलास का देविका? देविका, पंकजचं तुझ्यावरती कधीच प्रेम नव्हतं, तो फक्त आणि फक्त तुझा वापर करत होता देविका, पण तुला मात्र ते कळतच नाहीये. तेव्हा देविका बोलते, बस झाला मीरा, अति होतंय आता, असं नाही का वाटत? तेव्हा मीरा बोलते, माझं अति होतंय? तू तुझ्या नवऱ्याला ओळखलं नाहीस. अगं पंकज कधीच कोणावरती प्रेम नाही करू शकत, कारण तो फक्त आणि फक्त पैशासाठी हपापलेला आहे. त्याला पैसा महत्त्वाचा आहे, बाकी काही नाही. अरे पंकज सारख्या मुलाला तर मी चांगलीच ओळखून आहे. तेव्हा लगेच पंकज बोलतोय, ए मीरा उगाच नाटकं करू नकोस, काही काय सांगतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, मी काही खोटं बोलत नाहीये पंकज, कारण तुझ्यासारख्या माणसाला ओळखणं माझ्यासाठी आता सोपं झालंय. पंकज, खरंच मला या गोष्टीचा खूप राग येतो की तू कधीच सुधारणार नाहीस. तेव्हा मात्र पंकज बोलतो, बस झालं, अति होतंय आता तुमच्या सर्वांचं. खरंच मला तुमच्या या सर्व गोष्टींचा आता कंटाळा आलाय. तुमच्याशी मुळात कसं वागावं तेच मला कळत नाहीये. पण एकच सांगेन, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला आता माफ करणार नाही आणि मला आता तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही आहे.
तेवढ्यात मात्र निरूपाने देविकाचा बोजा बिस्तरा बाहेर आणलेला असतो. देविकाचा बोजा बिस्तरा ती घराबाहेर फेकत म्हणते, देविका चल चालती पड. देविका तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाहीये आणि तू जर का इथून निघून गेलीस ना तर बरं होईल देविका. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. देविका लगेच मोठ्याने बोलते, प्लीज प्लीज आई असं नका ना करू. आई मी कुठे जाणार आहे? आई तुम्ही जर का मला असं बेघर केलं तर जरा विचार करा ना. तेव्हा निरूपा बोलते, याचा विचार तू आधी करायचा होतास, आता नाही. कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता या विषयावर मला काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र लगेच सुधाकरराव बोलतात, मला तर कंटाळा आला कंटाळा. काय चाललंय तुमचं तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता कोणालाच माफ करू शकतच नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, खरं सांगू का देविका, तू स्वतःच्या हाताने स्वतःच्या धोंडा पाडून घेतलायस. खरं सांगायचं तर तूच विचार कर, आता काय करायचं ते ठरवलंयस का देविका? देविका आता तू इथून निघून जा, कारण हेच तुझ्यासाठी योग्य आहे. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला देविका म्हणते, मी कुठेही जाणार नाही, मी इथेच थांबणार आणि मला कोणीही असं घराबाहेर काढूच शकत नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तू कशी जात नाहीस ना ते मी बघते. तेव्हा लगेच निरूपा देविकाचा हात धरते आणि देविकाला फरफटत फरफटत घराबाहेर काढते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, तुम्ही कितीही प्रयत्न करा, मी येणारच घरात. त्यावेळेला मीरा बोलते, तू जरा शांततेने घेशील का, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा आता तुला कोणीच माफ करणार नाहीये. देविका जरा विचार कर, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ नाही करणार, कारण देविका तू जरा सुद्धा विचार केला नाहीस आम्हाला फसवताना. कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर तू आता इथून निघून जा, कारण हेच तुझ्यासाठी योग्य आहे. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता कधीच मला या विषयावर बोलायचं नाही आणि हा विषय आता इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल.
तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच बंद झाला पाहिजे, नाहीतर सगळं नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, देविका अगं काय करून बसलीस हे? देविका, तू जर का अशी वागलीच नसतीस तर कदाचित ही वेळच तुझ्यावरती आली नसती. तू स्वतःच्या हाताने तुझ्या आयुष्याची वाट लावून घेतलीस. तुला कळतच नाहीये देविका, तू काय करून बसलेस ते. तेव्हा लगेच देविका म्हणते, बाबा तुम्ही नाही माझ्या बाजूने उभं राहू शकत. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, नक्कीच मी तुझ्या बाजूने उभा राहिलो असतो जर का तू योग्य पद्धतीने वागली असतीस तर. पण तू ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, ठीक आहे तर मग मी तुमच्या गायकवाड कुटुंबावरती केस ठोकीन. तुम्ही मला या घरातून बाहेर काढलं कारण माझा बाप श्रीमंत नाही म्हणून. तेव्हा मात्र निरूपा बोलते, काय बोलतेस तू? तेव्हा लगेच सत्या बोलतो, निरूपा बघितलंस तुझ्या या सुनेची नाटकं बघ निरूपा. निरूपा हेच तुला आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण तू मात्र आमच्यावरती विश्वासच ठेवला नाहीस. आता बघितलंस का काय झालं ते? निरूपा अगं जरा तरी विचार करून वागायचं ना. स्वतःहून तुझ्या आयुष्याची तर वाट लावलीसच, पण सोबत आमच्यासुद्धा. तेव्हा मात्र निरूपा बोलते, देविका तू काय मला धमक्या देतेस का? देविका तुला वाटत असेल तुझ्या या धमक्यांना मी भुलेन तर अजिबात नाही हा. मी तुझ्या या धमक्यांना अजिबात भुलणार नाही. तुला जे करायचंय ते कर, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता हा विषय अजिबात वाढवायचा नाही आहे. हा विषय मला इथल्या इथे बंद झालेला पाहिजे. तेव्हा मात्र देविकाची बोलतीच बंद झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविका आता गायकवाड कुटुंबावरती केस ठोकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.